ज्या दिवशी आपली शांत झोप झालेली असते, सकाळी आपोआपच प्रसन्न वाटतं की नाही वाटत? शरीर अगदी हलकं होतं, मन शांत होतं आणि तुम्ही म्हणतात वाव, आज इतकं छान वाटतंय ना. शांत झोप याच्यासाठी आवश्यक आहे की ते जे छान वाटणं आहे ना, ते शांत झोपेशिवाय होऊ शकत नाही. काय होतं झोपेमध्ये? दिवसभर बाहेर धावणारे इंद्रिय, बाहेर धावणारं मन आणि सतत लावावी लागणारी बुद्धी, कामात असलेलं शरीर, या चौघांना सुद्धा सखोल विश्रांती मिळते झोपेमध्ये. शरीर जे कार्य करून थकलेलं असतं, शांत झोप लागली की शरीर पूर्ण पुन्हा त्याची ऊर्जा प्राप्त करतं. म्हणजे इकडे तिकडे धावत असतं. शांत झोप लागली की मनाला एक शून्यावस्था येते आणि त्या शून्यावस्थेत मन पूर्ण शांत होतं. दिवसभर जी आपण इकडे तिकडे बुद्धी लावत राहतो, बुद्धीचं सतत काम आपल्याला कार्य करताना करावंच लागतं, डोकं लावावं लागतं. शांत झोप झाली की त्या बुद्धीला सुद्धा विश्रांती मिळते आणि या शांत झोपेमध्ये आपण हे जे संपूर्ण अस्तित्व आहे, संपूर्ण निसर्ग आहे, या निसर्गाशी एकरूप होतो आणि या संपूर्ण निसर्गाची ऊर्जा शांत झोपेतून आपल्या आत आपण फील करतो. म्हणून शांत झोप लागणं आवश्यक आहे. पण आता अनेकांना इन्सोमिनिया म्हणजे निद्रानाश झालेला आहे. ते झोपण्याचा प्रयत्न करतात, गोळ्या घेऊन सुद्धा त्यांना झोप लागत नाही. आज आपल्याला हेच बघायचंय की शांत झोप लागण्यासाठी झोपण्याच्या अगोदर कोणता विचार करायचा, काय केलं म्हणजे तुम्हाला शांत झोप लागेल. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की जर तुम्हाला शांत झोप हवी असेल तर तुम्ही शांत झोप लागण्यासाठी कोणताच विचार करायचा नाही. विचार करणं, तो सकारात्मक किंवा नकारात्मक, हाच झोपेतला अडथळा आहे. <clears throat> तुम्ही मला सांगा, ज्या दिवशी तुम्हाला झोप लागली किंवा तुम्ही जेव्हा लहान होते किंवा जेव्हा तुम्हाला झोप लागत होती तेव्हा कोणता विचार तुम्ही झोपेसाठी करत होते? कोणताच नाही. विचार करणं म्हणजे प्रयत्न आहे आणि झोप ही प्रयत्नविहीन अवस्था आहे. हे लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही असं म्हणता मला झोप लागली पाहिजे, त्यासाठी मी काय करू, म्हणजे तुमचं डुईंग आलं.
झोप ही डुईंगची अवस्था नाहीये, करण्याची अवस्था नाहीये. झोप ही बीइंगची अवस्था आहे, असण्याची अवस्था आहे. शांत झोप लागण्यासाठी काय करायचं? मला झोप लागली पाहिजे हा विचारच सोडून द्यायचा. जेव्हा तुम्ही असं म्हणता मला शांत झोप लागली पाहिजे, याचा अर्थ कुठेतरी अंतर्मनामध्ये तुमच्या हे बसलेलं असतं की मला शांत झोप लागत नाही आणि मग आता त्याच्यासाठी मी काय करू बरं? मग मन धावत राहतं, म्हणजे मनाला लागतं काम. आणि ज्या मनाला लागलं काम ते फोडतं तुम्हाला घाम, तरी झोपेत मिळत नाही राम. आणि मग आपलं डोकं 100% खराब होतं. कळतंय का? मग तुम्ही दिवसभर सुबह और शाम करत राहता फक्त झोपेचा विचार, तरी सुद्धा झोप तर लागते, झोप तर येते, शरीर तर पडलेलं असतं, पण तुम्ही मात्र झोपेसाठी तळमळ करत असतात. का बरं? झोप ही काहीच न करण्याची अवस्था आहे आणि तुम्ही झोपेसाठी प्रयत्न करणं ही डुईंगची अवस्था आहे. जेव्हा तुम्ही अशा अवस्थेत येतात, लागली तर लागली, नाही लागली तर नाही लागली, जे जसं आहे ठीक आहे, ओके आहे, आपोआप तुम्हाला झोप लागते. असंच लहानपणी होत होतं की नाही बघ. पण मग झोप का नाही लागत? तर झोप न लागणं याच्यासाठी सुद्धा बरेच कारण आहेत. म्हणजे रात्री तुम्ही उशिरा जेवण करतायत आणि उशिरा जेवण केल्याच्या नंतर ते पचन करण्याची क्रिया सुरू आहे, सगळी शक्ती पचनाकडे गेली, त्याच्यात खाल्लं, भरपूर खाल्लं, तिखट खाल्लं, मसालेदार राजसिक जेवण केलं, डोकं कंटिन्यू सुरू आहे, मेंदूनी ऊर्जा पाठवली, पोट, तुमचं आतडं, तुमचं जठर हे सतत कार्य करत राहण्यासाठी त्याच्याकडे पाठवली ऊर्जा. तुम्हाला कशी झोप लागेल? झोपेपर्यंत कंटिन्यू सतत काही ना काहीतरी टीव्हीवरती, मोबाईलवरती बघत राहणं, कशी झोप लागेल? डोक्यामध्ये तुमच्या आजूबाजूच्या लोकांविषयी किंवा घडून गेलेल्या गोष्टींविषयी काहीतरी पकडून ठेवणं आणि मग तो गोंधळ सुरू, कशी झोप लागेल? मला झोप लागतच नाही हा विचार पकडून ठेवणं आणि मग पुन्हा मला झोप लागली पाहिजे यासाठी प्रयत्न करणं, कशी झोप लागेल? दिवसभर तुम्ही झोपलेले आहेत, कामं काहीच नाहीये, शारीरिक कष्टाचे कामच होत नाही आणि शरीर थकतच नाही, कशी झोप लागेल? आत्ता मी चैतन्यवनात उभा आहे, आपल्या अन्नपूर्णेश्वरी गृहाचं काम सुरू आहे, त्यामधून एक पिलर निघाला फुटिंगचा, म्हणजे असं फुटिंग आणि त्याचा वर पिलर. ते पाहिलं ना आमच्या डोक्यात आलं, अरे याच्यावर मूर्ती किती छान दिसेल. आम्ही तो पिलर तिथे एका साईडला जेसीबीने लावून घेतला, तो उतार होता. आम्ही सगळ्यांनी मिळून तो हातोडी घेतली, तो पिलर फोडत राहिलो, फोडत राहिलो. आता शरीर एवढं थकलं, एवढं थकलं की सगळेजण जागा मिळेल तिथे, कुणी झाडाखाली, कुणी झोपाळ्यावर, कुणी घरामध्ये, नुसते पडले सताड.
आणि पडले रे पडले की घोरायला लागले. पण काहीच करणार नाही मी, दिवसभर फक्त ही अशी का बोलली, ती तशी का बोलली, ही अशी का वागते आणि ती तशी का वागते, याचाच विचार जर करत राहिलो तर प्रयत्न करून सुद्धा झोप लागेल का? नाही लागणार. म्हणून शांत झोप ही तुमच्या मनाशी संबंधित आहे, जीवनशैलीशी संबंधित आहे, आहाराशी संबंधित आहे. शांत झोप लागण्यासाठी आधी शारीरिक कष्ट झाले पाहिजे. नंबर 2, शांत झोप लागण्यासाठी कुठलाच प्रयत्न करायचा नाही. जरी तुम्हाला मध्येच रात्री जाग आली तर मला आता झोप यायला पाहिजे आणि लागेल का असा विचार करायचा नाही. शांत झोप लागण्यासाठी मनाची एकच अवस्था महत्वाची आहे, ती म्हणजे ठीक आहे, सर्व काही ठीक आहे. झोप लागली तरी ठीक आहे, झोप नाही लागली तरी ठीक आहे. जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा तुमचं मन कार्य करायला लागतं आणि जेव्हा मन कार्य करतं तेव्हा तुम्हाला झोप लागत नाही, कारण झोप म्हणजे एक अमन अवस्था आहे. आधी निरागस व्हा, लहान बाळ व्हा. एखाद्या विषयी राग असेल ना तो डोक्यातून काढून टाका. दिवसभर काहीतरी कार्य करत राहा. शरीर तुमचं थकलं पाहिजे. जे लोक झोप लागत नाही म्हणून रात्री उशिरा झोपतात ते उशिरा उठतात, 7, 8, 9, 10. एक दिवस करून बघा, तुम्ही उशिरा जरी झोपलात तरी सुद्धा लवकर उठा 5 वाजता. माझ्यासोबत आपल्या झूम ॲपवरती रोज सकाळी 2 तास साधना करा, सूर्यनमस्कार करा, प्राणायाम करा, ध्यान करा, शरीराला थकू द्या आणि मग संध्याकाळी बघा पडलं रे पडलं की झोप लागते की नाही. तुमचं जेवण थोडंसं लवकर करा, बघा झोप लागते की नाही. खूप मोठं होऊन या जगभराचं टेन्शन जे तुम्ही घेतलेलं आहे ना, ते टेन्शन तुम्ही सोडून द्या, बघा झोप लागते की नाही. तुम्ही झोपेचा विचार करणं सोडून द्या. अहो साधा एक प्रयोग करा. आपले एक एक तासाचे काही सत्संग आहेत, ह्या एक एक तासाच्या सत्संगाला तुम्ही बेडवरती पडा, डोळे बंद करून पडा, करून टाका लाईट बंद, आणि स्पीकर फोनवरती आपला तो 1 तासाचा सत्संग चालू द्या. तुमचं कॉन्सन्ट्रेशन डोळे बंद करून फक्त त्या सत्संगातल्या शब्दांकडे ठेवा.
मला झोप लागली पाहिजे, मला सत्संग ऐकायचा आहे, मला झोप लागेल का, ही शंका काढून टाका. कोणताही सत्संग घ्या एक, आणि तो 1-1.5 तासाचा सत्संग ऐकता ऐकता जेव्हा तुमचं मन त्या सत्संगातल्या शब्दांकडे जाईल, थोड्या वेळाने तुम्हाला आपोआप शांत झोप लागेल. कारण इकडं तिकडं भटकणारं मन जेव्हा त्या सत्संगातल्या शब्दांकडे लागतं, मनात कुठलीच अपेक्षा राहत नाही. झालेली आहे रात्र, निसर्ग त्याचं काम करेल, तुमच्या डोक्यातले विचार गेले की ते शब्द ऐकता ऐकता कधी झोपाल तुम्ही, तुमचं तुम्हाला कळणार नाही. हे जे करून बघणार नाही ते कशी झोप लागेल त्याला? ज्याच्या डोक्यात शंका आहे ना ते काय म्हणतं, मग मोबाईल कोण बंद करेल? हे रिकामे लोक आहे ना, नको त्या शंका घेतात. ते काय म्हणेल, अशाने कधी झोप लागेल का? अहो, तो सत्संग त्याचा त्याचा बंद होऊन जाईल. कारण मन जे इकडं तिकडं भटकते ते ते कुठेतरी एका ठिकाणी आलं की शांत झोप लागते. बघा, जेव्हा तुम्ही शांत झोपतात ना तेव्हा तुम्ही शून्य होतात, तेव्हा अहंकार रहित अवस्थेत जातात, तेव्हा तुमच्या शरीराला मनाला सखोल विश्रांती मिळते, तेव्हा तुम्ही मी कुणीच नाही या अवस्थेत जातात. आणि जेव्हा तुम्ही नसता झोपेमध्ये तेव्हा या विश्वाची ऊर्जा तुमच्या संपूर्ण शरीरावर कार्य करते आणि सकाळी तुम्ही रिफ्रेश झालेले असता. ध्यान आणि झोप खरं तर एकसारखीच आहे, फक्त झोपेमध्ये आपण अचेतन अवस्थेत असतो आणि ध्यानामध्ये सचेतन अवस्थेत असतो. झोपेतही ध्यानासारखीच सखोल विश्रांती मिळते, पण कधी कधी झोपेमध्ये विचार आणि तुम्ही एक होऊन जातात. म्हणून तुम्हाला अनुभव आलेला असेल की एखादं स्वप्न पडतं, कुठेतरी कुणीतरी जंगलात जातं, झोपेत स्वप्न पडतंय आणि एक वाघ तुमच्या पाठीमागे लागला, तुम्ही धावताय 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 आणि अचानक वाघाने तुमच्या अंगावरती झेप घेतली आणि तुम्ही झोपेत घामेघूम झालेला असता. का बरं? झोप अचेतन म्हणजे तुम्ही जागरूक नसतात, विचाराने तुम्ही एक झालेले असतात. आणि विचाराने तुम्ही एक झाले की तुमचं मन, मनाचा एक कोपरा काम करत असतो, म्हणून ते स्वप्न पडतं. त्या स्वप्नाच्या पुढची अवस्था आहे शांत झोप.
त्या स्वप्नांचा फारसा अर्थ लावू नका तुम्ही. पण हेच ध्यानात काय घडतं? वाघ आला, वाघ काय आहे? विचार आहे. तो आला, तुम्ही सोडून दिला. पळण्याचा विचार आला, सोडून दिला. खाण्याचा विचार आला, सोडून दिला. विचार म्हणजे फक्त आणि फक्त मनाच्या पडद्यावरती उठणारे तरंग आहेत. पाठीमागे पाणी, या पाण्यामध्ये जर मी एक खडा टाकला तर एका खड्यामुळे जसे तरंग निर्माण झाले तसे मनामध्ये एखादा विषय आला की तो खडा टाकणं आहे आणि त्या विषयामुळे जे तरंग उठतात ते आहे विचार. ते ना चांगलेत ना वाईट. चांगलं आणि वाईट यात अडकायचंच नाही. बस त्यात न अडकता एक सत्संग लावा, फक्त ऐकत राहा, झोप लागेल. झोपेचा विचार सोडून द्या, झोप लागेल. कारण जर मी तुम्हाला आत्ता म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही माझा सत्संग ऐकता ऐकता तुमच्या बाबांचा चेहरा डोळ्यासमोर आणू नका, आईचा चेहरा डोळ्यासमोर आणू नका, बघा लगेच येईल. बरोबर आहे. मन जेव्हा विरोध करतं किंवा प्रयत्न करतं तेव्हा मुद्दाम ती गोष्ट होते किंवा होत नाही. म्हणजे नाही म्हटलं की होते आणि प्रयत्न केला की होत नाही. आणि झोप ही प्रयत्नविहीन अवस्था. हो, आठवा लहानपणी तुम्ही प्रयत्न करायचे, काय होतं? खेळायचे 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 खेळायचे, दमायचे, झोपायचे. अरे तुमच्यापैकी आठवा, तुम्हाला हसू येईल, पण तुमच्या माझ्यापैकी प्रत्येक जण बऱ्याचदा असं झाले लहानपणी की जेवता जेवता घास तोंडात आणि झोपून गेलेलो आहे. का बरं? विचार नव्हता ना, मी नव्हता ना मी. अरे साधं सायंकाळच्या वेळेला तुम्ही करून बघा, साधे उपाय, फार सोपे उपाय, गोळ्या घेण्याची गरज नाहीये. झोपण्याच्या 2 तास अगोदर एखादं भजन लावा, भजन आवडत नसेल तर गाणं लावा आणि अर्धा तास घाम येईपर्यंत डान्स करा, नाचा. आणि तुम्ही बघा जेव्हा शरीर थकेल, नाचताना विचार शून्य अवस्थेला तुम्ही जाल ना, सायंकाळी आपोआप तुम्हाला झोप लागेल. मन जे ना, मन फार संशयी आहे. कधी कधी काय होतं, झोपेचे सुद्धा सायकल असतात.
एखाद्या आठवड्याभरामध्ये असं 2-3 वेळेला होतं की रात्रीच 2 वाजता जाग येते, रात्री 1:30 वाजता जाग येते. बऱ्याच लोकांना होतं, सर्वांनाच होतं. पण एकदा, दोनदा, तीनदा जेव्हा असं होतं की रात्री जाग येते 1:30 वाजता, हा संशयी मनाचा माणूस, रोगट मनाचा माणूस त्या 2-3 दिवसांनाच पकडून ठेवतो आणि म्हणतो की आता मला रात्री हल्ली 1:30 वाजताच जाग येते आणि त्यानंतर झोपच येत नाही. अहो, सगळ्यांच्याच बाबतीत होतं. हे झोपेचे सायकल आहेत. वर्षातून 2-4 वेळेला असं होऊ शकतं. अशा वेळेला काय करा, लाईट लावू नका, मोबाईल बघू नका, पाहायचंच तर एखादा पुन्हा सत्संग लावा, कुठलाच विचार करू नका आणि तो सत्संग तिकडे बाजूला ठेवून द्या आणि शांतपणे ऐकत राहा. पुन्हा तुम्हाला शांत झोप लागते. असं का या प्रश्नात अडकायचं नाही. प्रश्नात अडकला की मन भटकलं. निरागस व्हा, लहान व्हा, शून्य व्हा, आहार सात्विक ठेवा, फार विचार करू नका. तुमच्या माझ्याशिवाय सुद्धा जग खूप छान चालणार आहे. आपण नव्हतो तेव्हाही होतं, आज आपण आहोत. आपल्याला वाटतं माझ्यामुळे चालतंय, नाही, असं नाही, चालेल. आपण एक दिवशी नसू, काही नाही, कुणाला काही फरक पडणार नाही. जो फरक पडायचा तो जिवंत असताना तुम्हालाच. तुम्ही विचार करता फक्त झोपेचा, आणि मी सांगतो की झोप हे फळ आहे, फळ. आणि जीवनशैली, आहार आणि विचार हे जे आहे ना, हे कर्म आहे. आणि त्या कर्माचं फळ, कर्माचा रिझल्ट म्हणजे झोप आहे. समजतंय का? चांगलं कर्म करा, हसत राहा, आनंदी राहा, प्राणायाम करा, ध्यान करा, सात्विक आहार घ्या, विश्वास ठेवा. मग त्याचा रिझल्ट काय आहे? एक निरागसता येते, शून्यावस्था येते, टेन्शन फ्री असतात आणि शांत झोपतात. नाही नाही maulijee, मग ते केमिकल असते एक डोक्यामध्ये आणि ते केमिकल जर पाझरलं नाही तर मग झोप लागत नाही. हे असे विचार करणारे त्या केमिकलमध्येच अडकून त्यांच्यात केमिकल लोचा होतो. अहो, केमिकल सुद्धा ते जे पाझरतात, हार्मोन सुद्धा जे पाझरतात, ते हार्मोन सुद्धा तुमच्या विचारांवरतीच अवलंबून आहे. जशी भीती वाटली की शहारा येतो, आनंद वाटला की नाचायला लागतात तुम्ही, राग आला की शरीर कडक होतं, तसंच आहे, तसंच आपल्या मनाचं आहे.
विचार शून्य जेव्हा तुम्ही होता, टेन्शन फ्री जेव्हा तुम्ही राहता, सगळं काही छान आहे इतरांसाठी जेव्हा तुम्ही प्रार्थना करता आणि फार प्रयत्न करणं सोडून देतात. बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, प्रयत्न करता, प्रयत्न करता, प्रयत्न करता आणि ती मिळत नाही. आणि जेव्हा तुम्ही ते सोडून देतात ना, आपोआप मिळतं. बस झोपेचं सेम असंच. 20 मिनिटापासून जवळपास बोलतोय. कदाचित काही लोकांना 20 मिनिटं माझं बोलणं ऐकताना झोप आलेली असेल आणि काही लोकांची झोप उडालेली असेल की अशाने कधी काही होतं का. फार विचार नाही करायचा मंडळी. त्याच्यामुळे झोप लागण्यासाठी कोणता विचार करायचा? कोणताच विचार करायचा नाही. झोप लागली पाहिजे हाच विचार करायचा नाही. बस फक्त शांत पडायचं, एखादा सत्संग लावायचा, वाटलंच तर थोडंसं श्वासाला बघायचं, वाटलं तर श्वासाला बघून दिवसभरातले सगळे विचार माझ्या श्वासासोबत निघून जात आहे असा विचार करायचा. एखादा शांत मंत्र लावा, आपोआप झोप लागते. ते टीव्ही समोर बसण्याच्या ऐवजी कधीतरी आकाशातल्या ताऱ्यांकडे बघत बघत गच्चीवरती झोपा, शांत झोप लागते. मनात काही साठलेलं असेल ते कुठल्या तरी जवळच्या व्यक्तीजवळ मोकळं करा, शांत झोप लागेल. कुणाविषयी राग असेल तो काढून टाका, शांत झोप लागेल. झोप लागली पाहिजे हा विचार काढून टाका, शांत झोप लागेल. कुठेतरी एक ऊर्जा आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे, हा निसर्ग आहे, त्या निसर्गाशी एकरूप व्हा, शांत झोप लागेल. बघा, त्याच्यामुळे चांगली जीवनशैली, आनंदी मन, विचारशून्य अवस्था आणि सगळ्यांचं चांगलं व्हायला पाहिजे असा विचार. बरोबर तुम्हाला शांत झोप लागते की नाही बघा. शांत झोप लागण्यासाठी हा मंत्र ऐका, शांत झोप लागण्यासाठी हा एक व्हिडिओ बघा. असे 2-3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रयोग करून बघा. तुम्ही नुसतं शेजारी ते लावून टाका आणि संयम ठेवा. तुमच्या मनात काय असतं की लगेचच्या लगेच झटमंगणी पडब्या असं नसतं. आधी जरा डोळ्यांनी पाहिलं पाहिजे समोरच्याला, आधी थोडंसं स्माईल ठेवलं पाहिजे, आधी ती व्यक्ती डोळ्यात भरली पाहिजे, मग प्रेम वाटलं पाहिजे. मग प्रेम वाटलं, आपुलकी वाटली तर नंतर ब्याहा असतो. नुसती चहा असून काही फायदा नाही.
समजतंय का? झोपेचं सुद्धा तसंच आहे. तो व्हिडिओ ऐका, संयम ठेवा, विश्वासाने ऐका, त्या व्हिडिओला समर्पित व्हा, त्या व्हिडिओवर, त्या आवाजावर, त्या शब्दांवर प्रेम करा आणि मग त्या शब्दांसोबत जोडलेलं प्रेमच तुमच्या अंतर्यामी इतकी शांतता देईल की ते ऐकता ऐकता कधी शांत झोप लागेल तुम्हाला कळणार सुद्धा नाही. हे ऐकताना सुद्धा मन शांत झालं असेल तर प्रयोग करून बघा. द्या ते बाजूला ठेवून, पडा शांत, स्वतःच्या श्वासाला बघा, काही विचार करायचा नाही. ह्याच जो व्हिडिओ आहे पुन्हा डबल लावून टाका आणि ऐकत ऐकत राहा, बघा तुम्हाला शांत झोप लागते की नाही. यस, जय गुरुदेव.